नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आसाम रायफलमध्ये 10वीपासून ते अगदी पदवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या मित्रांच्यासाठी इथं सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आलेली आहे. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप, इन्स्टा आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करू शकता, जेणेकरून सरकारी नोकरीच्या संदर्भात विविध जे व्हिडिओ किंवा माहिती देत असतो ते आपल्यापर्यंत अगदी योग्य वेळेत पोहोचणे आवश्यक आहे. तर आता मित्रांनो बघा, इथं एकूण पदसंख्या आहे 215 जागा इथं भरण्यात येणार आहेत. आता आपण ह्या टेबलमध्ये पदनिहाय म्हणजे पदानुसार इथं जागा पाहूया. बघा पदे कशी आहेत बघा, धार्मिक शिक्षक, रेडिओ मेकॅनिक अशी वेगवेगळी पदे आहेत. पदांची संख्या सुद्धा आपल्याला समोर देण्यात आलेली आहे. आणि इथं बघा शकता आपण जे शैक्षणिक पात्रता आपण धारण करता त्यानुसार इथं पद आपण सिलेक्ट करू शकता. फार्मासिस्टच्या सुद्धा इथं 8 जागा देण्यात आल्या आहेत. सफाई कामगार सर्वात लास्टच्या 70 जागा आहेत. आता शैक्षणिक पात्रता बघा कशी आहे, तिथं बघा पदवीधर जी आहे ती शिक्षकासाठी आहे. नंतर बघा इथं कशा प्रकारे बाकीच्या ज्या पोस्ट आहेत, जसे की आता डी फार्मा, बी फार्मा, 12वीनंतर डी फार्मा, बी फार्मा जर आपण केला असेल तरीसुद्धा इथं आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. 10वीनंतर आपण ITI प्लंबर केला असेल, रेडिओलॉजिस्ट झाला असेल किंवा आपण मोटर मेकॅनिकचा ITI केला असेल तरीसुद्धा इथं आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. 12वीनंतर आपण रेडिओलॉजीचा डिप्लोमा केला असेल तरीसुद्धा इथं आपल्याला चान्स आहे ॲप्लिकेशन करायचा. 12वीनंतर वेटनरी सायन्स डिप्लोमा असेल तरीसुद्धा इथं आपण ॲप्लिकेशन करू शकता. ॲटलिस्ट किंवा आपण जर 10वी उत्तीर्ण असाल तरीसुद्धा आपल्याला इथं ॲप्लिकेशन करायचा चान्स आहे. त्यामुळे मित्रांनो, ह्या इथे आपली शैक्षणिक पात्रता काय आहे ती एकदा बघून घ्यायचं आहे, जाहिरात संपूर्ण वाचायच्या नंतर आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे. आता वयोमर्यादा जर विचार केला, ॲप्लिकेशन करताना आपलं वय काय असलं पाहिजे, तर बघा इथं प्रत्येक पदानुसार इथं वय देण्यात आले 18 ते 30 वर्षे, 1 ते 10, 18 ते 30, 2, 6, 9 साठी 18 ते 25 असे प्रत्येक पदासाठी इथं आपल्याला वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. बऱ्यापैकी 18 ते 25 आणि 18 ते 23 इथं वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. आरक्षणाच्या नियमानुसार SC STना 5 वर्ष आणि OBCला 3 वर्षाची सूट इथं सुद्धा देण्यात आलेली आहे. परीक्षा फीचा जर विचार केला, SC ST ex serviceman महिलांसाठी कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. ग्रुप बी पद क्रमांक 1 आणि 10 करता 200 रुपये फी आहे, तर ग्रुप सी साठी फक्त 100 रुपये फी आहे. एकदम नाममात्र 200 आणि 100 रुपये इथं फी सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. महत्त्वाच्या तारखा बघा कशा आहेत की 22 मार्च 2025 ही ऑनलाईन अर्ज करायची शेवटची तारीख आहे आणि भरती जी आहे ती एप्रिल 2025 मध्ये होऊ शकते. मित्रांनो, अधिक माहितीसाठी महत्त्वाच्या लिंक देण्यात आलेल्या आहे. PDF आपण इथून क्लिक करून डाउनलोड करू शकता, PDF पूर्ण वाचू शकता, नंतर ॲप्लिकेशन करायचं आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ते क्लिक करा, डायरेक्ट आपण वेबसाईटवर जाऊन तिथं अर्ज करू शकता आणि अधिकृत जी वेबसाईट आहे आसाम रायफलची ती सुद्धा इथं पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, ही जी भरती आहे ती अगदी 10वीपासून पदवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी सरकारी नोकरी घेऊन आलेली आहे. तर आपण यातील कोणती शैक्षणिक पात्रता धारण करता त्यानुसार आपण ॲप्लिकेशन करायचं आहे आणि केंद्र सरकारच्या अंतर्गत काम करणाऱ्या या आसाम रायफलमध्ये जॉईन होण्यासाठी आपल्याला इथं संधी मिळणार आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच सरकारी नोकरींच्या व्हिडिओ करता तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या अन्य सरकारी नोकरी किंवा मिलिटरी भरती, आसाम रायफल असो, CISF असो, आर्मी, कोणती आर्म फोर्सेस असो, त्यामध्ये नोकरीचं स्वप्न बघत असलेल्या आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण हो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.